हडपसर गोंधळेनगर येथील काँग्रेस पक्षाचे जनसेवक प्रशांत सुरसे आणि जनसेविका पल्लवी सुरसे यांच्या पुढाकाराने हळदी कुंकू कार्यक्रम नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा दिला. स्वाभिमानी महिला संस्थेच्या माध्यमातून मकर संक्रांतीचे औचित्य साधत हळदी कुंकू आणि वाण वाटप हा कार्यक्रम गेल्या बारा वर्षापासून सातत्याने आयोजित केला जात आहे. यंदाही या उत्सवात हजारो महिलांनी भाग घेतला. आपले सौभाग्याचे लेणे स्वीकारून कार्यक्रम मोठ्या आनंदाने साजरा केला.
सुस्वागतम.
नमस्कार, आपण पाहतोय स्टार महाराष्ट्र न्यूज.
सौभाग्यवती पल्लवीताई प्रशांत सुरसे जगताप
स्वाभिमानी महिला संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम, काय सांगाल तुम्ही, काय भावना आहे?
आयोजित हळदी कुंकू व तिळगुळ वाटप समारंभानिमित्त आलेल्या सर्व माता भगिनींचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
अ, अतिशय आनंद होतोय. गेली बारा वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम करतोय. या हळदी कुंकाचं आमचं तेरावं वर्ष आहे आणि हजारो महिलांचा प्रतिसाद अगदी या भागातून आम्हाला मिळत असतो आणि महिलांनाही खूप आनंद मिळतो.
या कार्यक्रमाची आता थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
अगदी संक्रांत झाल्यापासून मला विचारणं चालू असतं किंवा माझ्या मैत्रिणींना विचारत असतात की आपला हळदी कुंकू कुठे आहे, आणि सगळेजण या क्षणाची आतुरतेने वाट पाहत असतात नेहमीच.
तर आलेल्या माता भगिनींना विनंती आहे की आपण थोडा वेळ जे सर्वजण ठेवलेल्या खुर्च्यांवर बसून आपण
महिला सक्षमीकरणासाठी तुमचे काय प्रयत्न आहेत?
महिला सक्षमीकरण हे गेली पंधरा वर्ष झालं आम्ही करतोय.
थोडा वेळ वाट पाहायची आहे. या कार्यक्रमाची आणि त्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे.
मग ते बचत गटाच्या माध्यमातून असू देत किंवा आमच्या स्वाभिमानी महिला संस्थेच्या माध्यमातून असू देत, आम्ही महिलांसाठी विविध क्षेत्रांमध्ये कामं करतोय.
आयोजित आहेत पल्लवीताई प्रशांत सुरसे
अगदी पोलीस स्टेशन असू देत किंवा विविध संस्थांच्या आधार घेऊन देखील आम्ही या भागामध्ये काम करतोय.
आलेल्या सर्व माता भगिनींचं पल्लवीताई प्रशांत सुरसे जगताप यांच्या परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
महिलांचा तुम्हाला एवढा प्रतिसाद लाभतोय, भावी नगरसेविका म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, काय भावना आहे तुम्ही?
अ, नगरसेविका होण्यापेक्षा जनसेविका म्हणून आनंदच आहे. नगरसेविका झाला तर खूपच आनंद आहे. का नगरसेविका होण्यामागचं एकच कारण आहे की आत्ता जी कामं करतीये त्या अ, मध्ये कधीतरी अ, पदाचा थोडासा इश्यू होतो. पद असेल तर आपल्याला सत्ता असेल तर अ, खूप अ, फरक पडत असतो प्रत्येक गोष्टींमध्ये. आणि अ, म, सत्तेत असणं वेगळं आहे आणि सत्ता नसणं कामं करताना खूप अवघड होतं आणि तरी पण आम्ही संघर्ष करून अ, लोकांची कामं पूर्ण करत असतो.
नगरसेविका झाल्यानंतर तुमच्या काय योजना आहेत या भागासाठी?
या भागामध्ये प्रथमतः आमच्या महिला सर्वसामान्य अ, परिसरातील हा एरिया आहे हा आणि ह्या भागामध्ये सगळ्या महिला सर्वसामान्य आहेत आणि या महिलांना घरगुती व्यवसायाची जास्त गरज आहे. त्यामुळे माझं पहिलं फोकस असा असा असेल की ह्या भागात महिलांसाठी काहीतरी नक्कीच उद्योगधंदा मी सुरू करेल. दुसरं म्हणजे आपण बघतोय की बेरोजगारी खूप वाढलेली आहे, त्यामुळे युवकांना आणि युवतींना त्या भागामध्ये कसं रोजगार निर्मिती करता येईल आपल्याला त्या भागात त्यासाठी लक्ष देईल. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्र असेल, मुलांसाठी क्रीडांगण असेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवण्याचा माझा एम आहे.
धन्यवाद, तुम्हाला भावी काळासाठी शुभेच्छा. आपण पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. काय सांगाल, आज काय भावना आहे तुमच्या?
स्वाभिमानी महिला संस्था आणि सौ पल्लवीताई प्रशांत सुरसे यांच्या माध्यमातून गेले तेरा वर्ष, आज हे तेरा वर्षे सातत्याने या ठिकाणी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला जातो. आज मला खरं तर आना मनापासून आनंद वाटतो की माझे गुरु आदरणीय आमदार मोहनदादा जोशी यांनी मला सांगितलं होतं की आयुष्यामध्ये कुठलंही सामाजिक काम करताना प- आपण प्रत्येकाशी नातं जोडायचा प्रयत्न केला पाहिजे, आपुलकी जपली पाहिजे, माणुसकी जपली पाहिजे आणि प्रत्येक कामामध्ये सातत्य असलं पाहिजे आणि ते काम हे निस्वार्थी भावनेनं असलं पाहिजे. आणि मला आज अभिमानाने सांगावं वाटतं की पल्लवीताई त्याच पद्धतीने काम करतायत. गेले तेरा वर्ष प्रत्येक घरोघरी जाऊन स्वतः भेटून, स्वतः जाऊन आमंत्रित करणे, त्याचप्रमाणे फोनच्या माध्यमातून आमंत्रित करणे आणि हा कार्यक्रम या ठिकाणी हजारो महिला भगिनींच्या, माझ्या माता बहिणी या ठिकाणी येतात आणि आपलं सौभाग्याचं वाण घेतात, हळदी कुंकू तिळगुळ वाटपाचा समारंभ या ठिकाणी साजरा करतात आणि एक आपुलकी त्यांच्यामध्ये असते की पल्लवीताई आमच्या कुटुंबातल्या आहेत आणि पल्लवीताई सांगतात या माझ्या कुटुंबातल्या आहेत आणि आम्ही एकमेकांच्या कुटुंबातले आहोत आणि म्हणून हा उत्सव साजरा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आणि मनस्वी आनंद, एक समाधान या ठिकाणी आम्हाला निश्चितपणाने मिळतं.
महिलांचा या भा- भागामध्ये तुम्हाला चांगला प्रतिसाद लाभतो. एक भावी नगरसेवक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, काय सांगाल?
नाही, मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी बघत असतो. मी गेले सव्वीस वर्ष विद्यार्थी संघटनेपासून ते आतापर्यंतच्या काळामध्ये काम केलेलं आहे. मी अनेक चढ उतार पाहिलेले. मी एक सामान्य कुटुंबातला आहे. माझ्याबरोबर पत्नी म्हणून तिने या माझ्या परिवारामध्ये प्रवेश केल्यापासून तिने सुद्धा माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आपण या परिसरामध्ये नव्हे तर पूर्ण पुणे शहर जिल्ह्यामध्ये आपण विचारू शकता की करोनाच्या काळामध्ये आम्ही दोघंही नवरा बायको लोकांच्या सुखदुःखासाठी त्या कोरोनाच्या काळामध्ये त्यांच्या घरापर्यंत जाऊन काम करत होतो. त्यामुळे कुठलीही भावना नाहीये, निस्वार्थीपणा नाही. शेवट जनता आहे, जनार्दन आहे, मायबाप आहेत, तेच ठरवणार की कोणाला कसा न्याय द्यायचा. त्याच्यामुळे कुठली भावना नाही, फक्त माणुसकी, आपुलकी आणि प्रेम जपण्यासाठीच आम्ही अशा कार्यक्रमाचं आयोजन करतो.
धन्यवाद. पुढील काळासाठी तुम्हाला भरभरून.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.